पोलिसांनी दाखल करून एक प्रकारे दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी केलेलं आहे की जो कोणी संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या असा इशारा दिलाय त्याच्यामुळं ज्याने कुणी घट्ट बघितली अशी दोन माणसं घोडबोले आणि कांबळे रिक्षा चालक का आहेत ते ही दोन माणसं पुढे आली आणि त्यांनी घटना सांगितले आणि त्याच्यामुळे ही केस अद्याप टिकून आहे ही, ही हो, घटना झाल्याच्या नंतर सीआरपीसी एकशे चौसष्ट या दोघांचेही जबाब झालेले आहेत आणि दोघांनीही हुबेहूब झालेली जी घटना आहे ती सांगितलेली आहे त्यांनी तीन गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहेत कोर्टाच्या पुढे हा दत्तराव पवार जातीय दंगल घडवण्याच्या उद्देशाने कायदा सुव्यवस्था निर्माण करणे निर्माण होईल याच्या उद्देशाने देशाच्या एकात्मतेला आणि अखंडतेला धोका निर्माण होईल यासाठी हे सगळं कृत्य केलेलं आहे तरी सुद्धा या आरोपीवरती अद्याप देशद्रोहाचं जे कलम आहे ते कलम त्याच्यामध्ये पोलिसांनी दाखल केलेले नाही आणि मग या घटनेच्या नंतर जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनकर्त्यांवरती पोलिसांनी तब्बल दहा दखलपात्र गुन्हे दाखल केलेले आहेत दहा दहा एफ आय आर दाखल केलेले आहेत वेगवेगळ्या पोलीस स्टेशन मध्ये आणि बारा दखलपात्र गुन्हे दाखल केलेले आहेत म्हणजे एकूण बावीस गुन्हे हे दाखल केलेले आहेत आता एका गुन्ह्यातील चाळीस पेक्षा जास्त जण अटकेमध्ये होते त्यांना परवा जामीन झालेला आहे म्हणजे अजून नऊ एफ आय आर अशा आहेत की त्याच्यामध्ये अज्ञात आमचं जे एस पी आय जी आणि जे पी आहेत त्यांना आम्ही असं विचारलं की ह्या ज्या अनोळखी एफ आय आर आहेत ह्या अनोळखी कशाला आहेत तुमच्याकडे व्हिडिओ फुटेज असतील तर व्हिडिओ फुटेज नुसार माणस बघा त्याच्यामध्ये अटक करा परंतु ज्यांनी कुणी ह्या आंदोलनाला गालगोट लावलं ज्याने कुणी दंगल भडकवण्याच्या उद्देशाने दुकाने फोडले त्यांना पोलीस अद्याप अटक करत नाहीयेत आणि शांततेने ज्यांनी मोर्चा काढला शांततेने ज्यांनी मोर्चा काढला त्यांना अटक केलेला आहे त्या अटकेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याला देखील पोलिसांनी अटक केली होती आणि सोमनाथ सूर्यवंशींना अटक केल्याच्या नंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आहे ही सुद्धा बातमी महाराष्ट्रासह हो भारतामध्ये वाऱ्यासारखी पसरली माझ्याकडे पंधरा बारा दोन हजार चोवीसचा चा अकस्मात जो एवढीआर रिपोर्ट आहे पोलिसांचा त्या एवढीआर रिपोर्ट मध्ये त्यांनी असं सांगितलं की सोमनाथ नाही सांगितलं की त्याच्या त्यांच्या छातीमध्ये जळजळ व अस्वस्थ झाल्याचे बरेच मधील अन्य बांध्यांनी कर्तव्यावरील कर्मचाऱ्यास रिपोर्ट दिल्याने कारागृह कर्मचाऱ्यांमार्फत सदर बंद्यास पुढील औषधोपचाराकरिता पंधरा बारा चोवीस रोजी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर सहा वाजून एकोणपन्नास वाजता सदर बंद्यास मयत घोषित करण्यात आले असं पोलिसांचा जो अकस्मात मैताची नोंद आहे त्या अकस्मातीमध्ये पोलिसांनी तो रिपोर्ट दिलेला आहे आंबेडकर मागणी केली की के याचं विच्छेदन हे परभणीमध्ये न करता औरंगाबाद या, या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग द्वारे आणि चार तज्ज्ञ डॉक्टरांच्या अंतर्गतच त्यांच्या अध्यक्षते खि झालं पाहिजे ही मागणी आंबेडकर आम्ही आंबेडकरी नेत्यांनी ने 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 लावून धरल्याच्या नंतर त्याचं थ्रे जे आहे त्याची बॉडी ही औरंगाबादला नेहमी आली त्या ठिकाणी सुद्धा जाणून बुजून शवविच्छेदन करण्यासाठी पोस्टमार्टम करण्यासाठी विलंब लावण्यात आला जेवढा जास्त विलंब होईल तेवढा त्याच्या शरीरावरच्या ज्या दखबा असतील त्या नाहीशा होतील त्या दिसा होतील या करिताच की काय शवविच्छेदन करण्यासाठी सुद्धा विलंब लावण्यात आला शव विच्छेदन झाल्याच्या नंतर हे जे सोमनाथ सूर्यवंशी त्यांची कुटुंबीय हे औरंगाबादला पोहोचलं ते तिथं थांबलं आणि आंबेडकर यांनी मागणी केली की सोमनाथ सूर्यवंशीचा अंत्यविधी हा